सूर्यनारायण मकर संक्रांतीला दरवर्षी धनु राशीचे भ्रमण पूर्ण करून मकर राशीत प्रवेश करतात. या दिवसापासून देवांचा बाह्यमुहूर्त आणि उपासनेचा पुण्यकाळ सुरू होतो. या काळालाच परा अपरा विद्येच्या प्राप्तीचा काळ असेही म्हटले जाते. याला साधनेचा सिद्धिकाळही म्हटले जाते. पाच वर्षानंतर यंदा चौदा जानेवारीला मकर संक्रांतीचा सण साजरा केला जात आहे. सूर्य जेव्हा राशी परिवर्तन करतो तेव्हा त्या बदलाला संक्रांती असं म्हणतात. जानेवारी महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करेल त्या दिवसाला मकर संक्रांती म्हणतात. वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांत चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाईल. सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमणाची दिशा बदलतो. तो सहजतेने उत्तरेकडे सरकत जात असतो, म्हणून त्या काळाला उत्तरायण असं म्हणतात. या उत्सवाचे सांस्कृतिकदृष्ट्या आगळे महत्त्व आहे. आपापसातील भांडण, हेवेदावे, नात्यात निर्माण होणारी कटुता तिळगुळाच्या गोडीने नाहीशी करण्याची संधी मकर संक्रांतीचा सण आपणास देत असतो. मकर संक्रांती म्हटले की प्रथम आठवतात ते तिळगुळ आणि पतंग उडवणे. आपल्याकडे साजऱ्या केल्या जाणाऱ्या सण, उत्सव, व्रतवैकल्य यांना धार्मिक, सांस्कृतिक यांच्यासह शास्त्रीयदृष्ट्याही तेवढेच महत्त्व असते. तसेच यावेळी घेतल्या जाणाऱ्या आहारामागेही शास्त्रीय आधार असल्याचे पाहायला मिळते. मकर संक्रांतीला विशेष करून सुगड पूजन केले जाते. तर सुगड पूजा कशी करावी, योग्य विधी कोणता, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. सुवासिनी स्त्रियांची मकर संक्रांतीची पूजा ही सुगडाशिवाय अधुरी आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी सुगडाला विशेष महत्त्व आहे. सुघट म्हणजे शेतीमालांनी भरलेला घट, त्याचा अपभ्रंश नंतरच्या काळात सुगड असा झाला. लाल आणि काळ्या रंगाचे छोटे माठ म्हणजे घट. या घटात शेतात बहरलेलं नवं धान्य ठेवून त्याची पूजा करण्याची प्रथा आहे. लहान सुगड देवघरात मांडून त्याची पूजा केली जाते. धनधान्याचं प्रतीक म्हणून त्यात हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरं, तिळगुळ हे साहित्य भरलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी पहाटे तीळ मिश्रित उटणे लावून तीळ मिश्रित पाण्याने स्नान करावे. स्नानानंतर आपल्या आराध्य देवाची पूजा अर्चना करावी. तांब्यात लाल चंदन, कुंकू, लाल रंगाचे फूल टाकून पूर्वाभिमुख होऊन तीन वेळा सूर्य गायत्री मंत्राचे उच्चारण करून सूर्यनारायणाला अर्घ द्यावे आणि त्याच जागी उभे राहून सात वेळा प्रदक्षिणा घालावी. सूर्य गायत्री मंत्र ओम आदित्याय विद्महे भास्कराय धीमहि तन्नो भानु प्रचोदयात. मग गायत्री मंत्र व आदित्य हृदय स्तोत्राचा पाठ करावा. पक्ष्यांना धान्य आणि गाईला गोग्रास, तिळगुळ खाऊ घालावा.
मकर संक्रांतीला सुगडाची पूजा केली जाते हे सर्वांनाच माहिती आहे. काळ्या आणि तांबड्या रंगाच्या मातीच्या सुगडांची पूजा करण्याची परंपरा आपल्याकडे प्राचीन आहे.
देवघरातील देवांची पूजा झाल्यानंतर आपण सुगड पूजा करून घ्यायची आहे. तर सुगड पूजा करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहून घेऊयात. तर इथे पहा, हे मी पाच सुगड घेतलेले आहेत, धुवून स्वच्छ करून घेतलेले आहेत. एक दिवा घ्यायचा आहे, हळदी कुंकू, घंटी. इथे पहा एक लाल वस्त्र घेतलेलं आहे, माचीस घेतलेला आहे, अगरबत्ती घेतलेली आहे. त्याचबरोबर मकर संक्रांतीला आपण सुगडांमध्ये घालण्यासाठी या भाज्या लागतात, या सर्व भाज्या आपल्याला घ्यायच्या आहेत. बाजारामध्ये या दिवशी तुम्हाला सहज या भाज्या मिळून जातील. ज्या रानामध्ये भाज्या असतात त्यांचीच या दिवशी पूजा केली जाते. तर याच्यामध्ये ऊस, बोरं, गाजर, भुईमुंगाच्या शेंगा, ज्वारीचं कणीस, गव्हाच्या ओंब्या, पावटा, घेवडा इत्यादी सर्व साहित्य आपल्याला लागणार आहे. यातील यातील काही साहित्य नाही जरी मिळालं तरी काही हरकत नाही आहे. तर इथे पहा, हे मी सर्व साहित्य घेतलेलं आहे. याचे छोटे छोटे तुकडेही करून तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून आपल्याला सुगडामध्ये व्यवस्थित भरता येईल. त्यानंतर इथे पहा, तिळगुळ घेतलेले आहेत, तिळगुळाचे लाडू घेतलेले आहेत, मी तीळ घेतलेले आहेत, तांदूळ घेतलेले आहेत आणि स्वच्छ पाणी आपल्याला घ्यायचं आहे. विड्याची दोन पानं लागणार आहेत. गणपती बाप्पांची मूर्ती, जरी मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीचीही गणपती बाप्पा म्हणून पूजा करू शकता. आणि फुलं घ्यायची आहेत. संक्रांतीला सुगडाची पूजा केली जाते. सुगड म्हणजे शेतमालांनी भरलेला असा घट. आपला देश हा कृषीप्रधान देश आहे, त्यामध्ये नवीन मालाची पूजा केली जाते. प्रत्येक भागामध्ये पूजा करण्याची पद्धत ही वेगळी वेगळी असते. जरी तुमच्याकडे अशा पद्धतीने पूजा केली जात असेल तर तुम्ही मला नक्की सांगा. आणि जरी या पद्धतीने पूजा केली जात नसेल तर तुमच्याकडे ज्या पद्धतीने पूजा केली जाते त्या पद्धतीने तुम्ही या दिवशी पूजा करायची आहे. साहित्यापैकी एखादं सामान कमी जास्त जरी तुम्ही घेत असाल किंवा दुसरं साहित्य वापरत असाल तरी तुम्ही पूजेमध्ये त्या साहित्याचा वापर करू शकता. तर सर्वप्रथम मी पूजेची जागा स्वच्छ करून घेतलेली आहे. इथे एक चौरंग मांडलेला आहे, त्याच्यावरती लाल वस्त्र अंथरून घेतलेलं आहे. त्यानंतर चौरंगाभोवती आपण रांगोळी काढून घेणार आहोत. रांगोळी काढून झाल्यानंतर आपण दिवा लावून घेणार आहोत. तर थोड्याशा अक्षदा इथं मी टाकलेल्या आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून घेऊयात आणि आपण दिवा ठेवायचा आहे. दिव्यालाही हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, अक्षदा फूल व्हायचं आहे आणि दिव्याची पूजा करायची आहे. आपली पूजा ही देवापर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो. त्यामुळे कोणतीही पूजा करताना सर्वप्रथम दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर पुढील पूजा करायची आहे. तर इथे पहा, दोन विड्याची पानं ठेवलेली आहेत, त्याच्यावरती अक्षदा ठेवून त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे. आणि इथं गणपती बाप्पा म्हणून मी सुपारीची पूजा केलेली आहे. सुपारीवरती हळदी कुंकू व्हायचं आहे, फूल व्हायचं आहे गणपती बाप्पांना. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
गणपती बाप्पाच्या मूर्तीची जरी तुम्ही इथं स्थापना केली तरीही चालेल. त्यानंतर आपण इथे तांदळाच्या अशा पाच राशी घालणार आहोत. त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण याच्यावरती सुगड ठेवणार आहोत. तर आपण जे सुगड धुवून घेतले होते त्याच्यावरती असं हळदी कुंकवाचे पाच नाम ओढायचे आहेत. हळदीच्या साह्याने आणि कुंकवाच्या साह्याने असे पाच नाम ओढून घेऊयात. प्रत्येक सुगडावरती तुम्हाला असं करायचं आहे. काही ठिकाणी सुगडाला लाल धागाही बांधण्यात येतो, तर तुमच्याकडे तसं करत असतील तर तुम्ही नक्की करावं. आता इथे पहा, सर्व सुगडावरती मी असे नाम ओढून घेतले आहेत. हे जे छोटं बोळकं घेतलं होतं त्याच्यावरतीही मी असे हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण सुगडांमध्ये थोडे थोडेसे तांदूळ टाकणार आहोत. त्यानंतर थोडे थोडेसे आपण तीळ टाकणार आहोत. जे एक एक रुपयाचं नाणं घेतलं होतं तेही आपण एक एक करून या सुगडांमध्ये भरणार आहोत. सर्व भाज्या एक एक करून आपण या सुगडांमध्ये भरायच्या आहेत. काही ठिकाणी दोन सुगडांचीही पूजा केली जाते. तर जशी पूजा तुमच्याकडे केली जाते तशी तुम्ही करावी. गहू, बोरं, शेंगा, हरभरे, हरभऱ्याचे ओले दाणे, ऊस, वालाच्या शेंगा याच्यामध्ये हळदी कुंकूही टाकायचं आहे. आता जी आपण पंती घेतली होती त्याच्यामध्ये थोडेसे तीळ घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आहे. हे सर्व मिक्स करून आपण जी सुगड पूजा केली होती प्रत्येक सुगडामध्ये हे थोडंसं थोडंसं आपण टाकणार आहोत. नंतर आपण जेव्हा ओवसा घेतो त्यावेळेस हे तीळ आणि कुंकवाचा वापर करायचा असतो. तर सर्व सुगडाला मी फुलं वाहिलेली आहेत, धूप दीप दाखवून घेऊयात. तर नैवेद्य म्हणून या दिवशी तुम्ही जर पुरणपोळी केली असेल तर पुरणपोळीचाही नैवेद्य दाखवू शकता. तर इथे माझ्याकडे तिळाची वडी आहे, तर तिळगुळाची वडी किंवा तिळगुळाचे लाडू इथं तुम्ही नैवेद्यासाठी ठेवू शकता. पूर्ण भारतामध्ये हा सण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आणि वेगळ्या नावाने उत्साहाने साजरा केला जातो. भिन्न असलेल्या तसेच सूर्याबद्दल कृतज्ञता भाव व्यक्त करणे तसेच आपापसातील स्नेहभाव वाढवणे हे यामागचे कारण आहे. या सणाचे विशेष महत्त्व म्हणजे मकर संक्रांती हा सण एक दोन दिवसांचा नसून तो पुढे माघ शुद्ध सप्तमीपर्यंत म्हणजेच रथसप्तमीपर्यंत दीर्घकाळ चालणारा हा सण असतो. आता इथे पहा, सर्व पूजा आपली झालेली आहे.
बऱ्याच ठिकाणी या सुगडांना धागा बांधण्यात येतो. तर लाल पिवळा धागा किंवा पांढरा धागा त्याला हळदी कुंकू लावून तो धागा आपण सुगडाला बांधायचा आहे. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही सुगड पूजा करायची आहे. आमच्याकडे दोरीने सुगडांना बांधलं जात नाही, त्या कारणाने मी इथं तुम्हाला दाखवलेलं नाही, पण तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही नक्कीच ही गोष्ट करायची आहे. तर या पूजेमध्ये एखादी गोष्ट जर तुम्हाला मिळाली नाही किंवा एखादी भाजी जर तुमच्याकडे नसेल तर काही एक हरकत नाही आहे. तुम्ही आहेत त्या भाज्या सुगडांमध्ये घालून त्याची पूजा करायची आहे आणि देवांना ते अर्पण करायचं आहे. काही ठिकाणी विशेषतः कोकणात काळ्या सुगडावरती लाल सुगड पालथे ठेवण्याची पद्धत आहे. अन्यत्र काळं मोठं सुगड खाली त्यावर लाल सुगड ठेवून दोन्हीत वाण भरतात. सुगडावरती अक्षदा, फुलं, हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करायचा आहे.
हे जे छोटंसं मी एक सुगड घेतलं होतं त्याच्यामध्ये मी तिळगुळ म्हणजे साखरेचे जे आपण तिळगुळ वाटण्यासाठी आणतो तर ते मी भरून ठेवलेले आहेत. सुगडांची इथे आपली पूजा झालेली आहे. तर सर्व सुगडांवरती हळदी कुंकू व्हायचं आहे. तुमच्या घरामध्ये एक किंवा दोन तीन अशा जर तुम्ही महिला असाल तर प्रत्येकीचे पाच पाच असे वेगवेगळे तुम्हाला सुगड पूजायचे आहे. तर इथे मी एकटीचे सुगड पूजा केलेली आहे. तुमच्याकडे जर तुमच्या सासूबाई किंवा जाऊबाई तुमच्या घरामध्ये असतील तर प्रत्येकीचे वेगळे वेगळे असे पाच सुगडांची तुम्ही देवघरापुढे पूजा करायची आहे. तर इथे पहा गणपती बाप्पांची ही पूजा झालेली आहे आणि आपले सुगडही मांडून झालेले आहेत. तर सर्व सुगडांवरती आपल्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायचे आहेत, दीप दीप धूप दाखवायचं आहे आणि अशा पद्धतीने सर्व पूजा आपली इथं झालेली आहे. तर बऱ्याच ठिकाणी ही पूजा किंवा सुगड पूजा झाल्यानंतर एका कपड्याच्या साहाय्याने ती पूजा झाकण्यात येते, कारण बऱ्याच जणांची आपल्या भरभराटीवरती लक्ष जाऊ नये किंवा नजर लागू नये त्या कारणाने ही पूजा झाकली जाते. तर आमच्याकडे असं काहीही केलं जात नाही. तुमच्याकडे जर तशी पद्धत असेल तर तुम्ही पूजा झाकून ठेवायची आहे. तर इथे पहा मी विडेही ठेवलेले आहेत आणि त्यांचीही पूजा केली आहे. त्यानंतर आमच्या इकडे मंदिरामध्ये सर्व महिला जातात आणि मंदिरामध्ये एकमेकींना हळदी कुंकू लावून वौसा एकमेकींना द्यायचा असतो. बऱ्याच घरांमध्ये या दिवशी म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी पुरणपोळीचा बेत असतो. पुरणपोळी नैवेद्य म्हणून दाखवली जाते. तर तुमच्या घरामध्ये या दिवशी जो कोणताही गोडाचा पदार्थ बनलेला असेल तर तो नैवेद्य म्हणून आपल्याला या पूजेला दाखवायचा आहे. सर्वप्रथम आपण इथे पूजेच्या इथे ओवसणार आहोत. त्यानंतर देवघरामध्ये ओवसायचं आहे आणि तुळशीला. तर इथे पहा जी आपण पंती घेतली होती त्याच्यामध्ये थोडेसे तीळ घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये हळदी कुंकू मिक्स करायचं आहे आणि दोन्ही हाताने आपल्याला असे तीळ उचलून आपल्याला पूजेवरती असे तीळ व्हायचे आहेत. सीतेचा वौसा, रामाचा वौसा, जन्मोजन्मी वौसा मिक्स करायचा आहे आणि दोन्ही हाताने आपल्याला असे तीळ उचलून आपल्याला पूजेवरती असे तीळ व्हायचे आहेत. पदराच्या साहाय्याने आपल्याला पदरामध्ये यातलं एक सुगड घ्यायचं आहे आणि ते आपण देवघराच्या तिथे म्हणजे देवांच्या तिथे आपण एक सुगड ठेवायचा आहे. तर या सुगड उचलताना त्याला पदर लावायचा आहे. देवाच्या तिथे आपल्याला देवघरामध्ये हे सुगड ठेवायचं आहे. तर तीन वेळा असं आपण वर खाली असं करणार आहोत आणि एक सुगड आपल्याला देवघरामध्ये ठेवायचा आहे. सीतेचा वौसा, रामाचा वौसा, जन्मोजन्मी वौसा असं बोलायचं आहे. त्यानंतरचं दुसरं सुगड आपल्याला तुळशी मातेजवळ म्हणजे तुळशी वृंदावनाजवळ आपण ते ठेवणार आहोत. तिथेही आपल्याला तुळशीला हळद कुंकू व्हायचं आहे, दिवा लावायचा आहे, धूप दीप दाखवायचा आहे आणि त्यानंतर एक सुगड आपल्याला तुळशी मातेच्या इथे सर्वप्रथम ठेवायचं आहे. आणि राहिलेले जे तीन सुगड आहोत ते आपण मंदिरामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही महिलांना बोलवायचं आहे आणि ते सुगड वाण म्हणून त्या महिलांच्या ओटीमध्ये आपल्याला द्यायचं आहे. त्या महिला त्यांचे सुगड आपल्याला ओटीमध्ये वाण म्हणून देतात.
ही सुगड पूजा करत असताना ज्या आपण भाज्या घेतल्या होत्या त्या राहिलेल्या भाज्याही आपल्याला बरोबर घेऊन जायच्या आहेत आणि अशा पद्धतीने आपण ओटीमध्ये या भाज्या घ्यायच्या आहेत. आमच्या इकडे म्हणजे आमच्या भागामध्ये सीतेचा वौसा, रामाचा वौसा, जन्मोजन्मी वौसा, आला नगरात घ्या पदरात, घेती राणी कुणाची, तर घेती राणी कुणाची असं विचारल्यानंतर आपण आपल्या मिस्टरांचं नाव घेऊन घे घेती राणी विजयरावांचं मी असं म्हणते. तर आपणही ज्या ओटीत आपल्या साहित्य देत आहेत त्यांना किंवा ओटीमध्ये आपल्या ज्या वौसा देत आहेत त्यांना विचारायचं देती राणी कोणाची, तर ज्या देत आहेत त्यांनी त्यांच्या मिस्टरांचं नाव उखाण्यामध्ये घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे काय बोलण्याची पद्धत आहे ते तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर या दिवशी आपण जी विड्यांची पूजा केलेली असते तीही आपण विडे मंदिरामध्ये घेऊन जायचे आहेत आणि सर्व सवासणींकडून आपल्याला ते विडे आपल्या ओटीमध्ये घ्यायचे असतात. जर मंदिरामध्ये गेला तर तुम्हाला अशा बऱ्याच सुवासनी महिला दिसतील आणि तुमचं जा जाणं किंवा मंदिर जवळ नसेल, जाणं शक्य नसेल तर तुम्ही सुवासनींना घरीही बोलवून घेऊ शकता आणि अशा पद्धतीने हे सर्व ओवसेचं साहित्य तुम्ही ओटीमध्ये घ्यायचं आहे.
सर्व पूजा आपली झालेली आहे. तर पूजेपुढे हात जोडायचे आहेत आणि देवाला बोलायचं आहे. सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, ऐश्वर आणि आरोग्य सदैव असंच राहू दे. तिळगुळाचा गोडवा सर्वांच्या जीवनामध्ये सदैव राहू दे आणि देवापुढे हात जोडायचे आहेत आणि देवालाही अशी प्रार्थना करायची आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.